नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सध्या हनी ट्रॅप हनी ट्रॅप वगैरे वगैरे काय काय चालू आहे, त्यालाच समांतर असं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी तावा तावाने मुद्दे मांडले जात आहेत. ते रमी खेळत होते आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. मित्रांनो, अनेकदा काय असतं माहिती का, आपल्याकडे शिळा माल हा परत परत गडी मारला जातो आणि आपण तो घेत राहतो. त्यामुळे असा शिळा आणि टाकाऊ माल विकणाऱ्यांची बाजारात भाऊ गर्दी झाली असेल तर नवल नाही. तुम्हाला आठवत असेल तर कर्नाटकच्या विधानसभेमध्ये अशाच प्रकारे मोबाईलवर अश्लील क्लिपा बघणारे अश्लील क्लिपा बघणारे आलेले होते समोर. काय झालं त्यांच्यावर? मला वाटतं तेही भाजपचे होते, पण त्यांच्यावर कुठली कारवाई झाली? पाच सात वर्षापूर्वी त्यावरून इतका हलकल्लोळ माजलेला होता सगळ्या मीडियामध्ये, आणि अगदी कर्नाटक पुरतं नव्हतं मर्यादित, राष्ट्रीय देशाच्या सगळ्या भाषांमधल्या मीडियामध्ये त्यावरून हलकल्लोळ माजला होता. पण त्यापैकी कोणावर कारवाई झाली का? मग तेव्हा संस्कृती बुडाली नाही का? हे संस्कृती नावाचं भूत जे आहे हे सोयीनुसार आणलं जातं, त्याचा थयथयाट केला जातो आणि मग हळूहळू त्या भूताटकीची भीती संपल्यानंतर तो विषय गुंडाळला जातो. हे तसंच आहे. वाल्मिक कराडला अटक होण्यापेक्षाही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापर्यंत तो विषय किती ताणून धरला होता बघा. त्या कालखंडामध्ये जगात दुसरं काहीही घडत नव्हतं, बस वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड. मला आठवतं त्यावेळेला मी वाल्मिक कराडवर जास्त काय बोलण्यापेक्षा महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये जे औद्योगिक परिसर, औद्योगिक क्षेत्र विकसित झालेलं आहे, त्या विकसित झालेल्या औद्योगिक परिसरामध्ये येणारे नवे नवे लहान मोठे उद्योग व्यापार यांच्याकडून खंडणी वसूल करणाऱ्या वाल्मिक कराड सारख्या शेकडोनी टोळ्या तयार झालेल्या आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा टोळ्या तयार झाल्यात आणि त्यांना तिथल्या स्थानिक प्रशासन आणि पोलिसांचा सुद्धा आशीर्वाद असतो.
त्यांना कोण आवरणार हा विषय मी व्हिडिओतून मांडला होता, पण मेनस्ट्रीम मीडियाला तो विषय घ्यावाचा सुद्धा वाटला नाही. मग अमुक अमुक ठिकाणी कोयता गँगची अमुक तमुक काहीतरी सुरू, चड्डी बनियान गँग, काय काय बोललं जातं. पण अशा टोळ्या गल्ली बोळामध्ये सोकावलेल्या आहेत आणि त्यामुळे अनेक मध्यम किंवा लघु उद्योग हे महाराष्ट्र सोडून इतर राज्यात जात आहेत. गुजरातला गेले गुजरातला गेले म्हणून रडणारे जे आहेत ना, त्यांनी कधीतरी विचार केलाय. मित्रांनो, या निमित्ताने एक आठवण तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षी त्या जयपूर डायलॉगच्या कार्यक्रमासाठी ऑक्टोबर महिन्यात मी जयपूरला गेलो होतो. तिथे मला एक महिला भेटली जिचे वडील माझ्याबरोबर मुंबईच्या रुपारेल कॉलेजमध्ये होते. तिने अगत्याने फोन लावून मला अगदी कॉलेजच्या काळात ती आठवण करून दिली. त्याचे वडील आणि मी एकमेकाशी बोललो. मग मी तिला विचारलं, तू काय करते, कुठे राहते? तर ती म्हणाली, मी वापीला गुजरातमध्ये राहते, गुजरातमध्ये आमचा उद्योग आहे, व्यवसाय आहे. म्हटलं, का ग, तू मराठी असताना वापीला कशाला उद्योग करते? तिने मला हेच सांगितलं की आमचा जो महाराष्ट्रात उद्योग होता त्याच्या खंडणीखोरीने आम्ही इतके थकलो की पाच सात वर्ष या खंडण्या भरताना आम्ही देशोधडीला लागायची वेळ आली, तेव्हा गाशा गुंडाळला आणि गुजरातमध्ये गेलो. सांगायचा उद्योग असा की हे सगळे विषय असे उकरून काढले जातात, अचानक भुताटकी यावी तसे. तसा हा माणिकराव ठाकरे यांच्या रमी खेळणं काय असेल ती एक क्लिप आहे. मुख्यमंत्र्यांना नेहमी बॅलन्स भूमिका घ्यावी लागते, पण तरीही मी आग्रह करीन मुख्यमंत्र्यांना की या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लागला पाहिजे. तुम्हाला जे काय सांस्कृतिक आणि सभ्यतेचा दबाव आणला जातो तो झुगारणं आवश्यक आहे. कारण खरी संस्कृती किंवा खरा सुसंस्कृतपणा जपायचा असेल तर एक ढोंगी सुसंस्कृतपणा असतो, त्याला सुरुंग लावला पाहिजे, तो उद्ध्वस्त करून टाकला पाहिजे. जे जे कोणी आज माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा मागतायत त्यांना माझा शंभर टक्के पाठिंबा आहे, शंभर टक्के पाठिंबा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे, पण तो घेण्यापूर्वी एका अटीची पूर्तता झाली पाहिजे. आणि ती अट अशी आहे की जे काम आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी करावं, राजीनामा घ्यावा किंवा माणिकराव कोकाटेंना सॅक करावं, हाकलून लावावं, ही अपेक्षा व्यक्त करणारे जे जे कोणी आहेत विरोधी पक्षातले, त्यांनी पहिले नाक रगडून माफी मागावी की तुरुंगात जाऊन पडलेले नवाब मलिक यांचा राजीनामा आम्ही घेऊ शकलो नव्हतो किंवा आम्ही त्यांना सॅक सुद्धा करू शकलो नव्हतो. फरक लक्षात घ्या मित्रांनो. माणिकराव कोकाटे यांची ती क्लिप समोर आली आहे, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही, अटक वगैरे होणं तर पुढची गोष्ट आहे, गुन्हा सिद्ध होणं त्याच्या पलीकडची गोष्ट आहे, पण नुसता आरोप झालाय आणि ती एक क्लिप दाखवली जाते. पण विधिमंडळामध्ये काय ते ऑनलाईन असेल, रमी खेळत असतील, ते म्हणतात मी नाही खेळत होतो, समजा खेळत असतील तर तो गुन्हा आहे का? गुन्हा असेल तर तो कुठल्या नियमानुसार आहे याची शहानिशा तरी व्हायला पाहिजे. पण नाही, आधी राजीनामा द्या, आधी राजीनामा द्या. तुम्हाला आठवतं मित्रांनो, सचिन वझे प्रकरण जेव्हा चव्हाट्यावर आलं, त्या सचिन वझे प्रकरणामध्ये विधानसभेमध्ये तात्कालीन विरोधी नेते असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी किंवा विरोधी नेते विधान परिषदेतले प्रवीण दरेकर यांनी आवेशात बाजू मांडली होती. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये तात्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काय म्हणाले होते? त्या सचिन वाझेला कशाला एकदम ओसामा बिन लादेन असल्यासारखं बोलता? त्याच्या विरुद्ध काही पुरावे आलेले होते, गुन्हे दाखल झालेले होते आणि तरी त्याला ओसामा बिन लादेन म्हणू नका, आधी फाशी द्या आणि नंतर तपास करा, असं करायचं का? हा सवाल कोणी विचारला होता? उद्धव ठाकरेंनी विचारला होता आणि ते राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि तेच उद्धव ठाकरे किंवा त्यांचे उबाठा शिवसेनेतले इतर सवंगडी आज तावा तावाने मागणी काय करतायत? आधी माणिकराव कोकाटेचा राजीनामा घ्या, म्हणजे आधी माणिकराव कोकाटेला फाशी द्या, मग त्याच्यावर एफ आय आर दाखल करा, मग त्याचा गुन्हा काय होता तो तपास करा, तपास वगैरे नंतर होईल पण फाशी आधी झाली पाहिजे. आहे की नाही गंमत? आज संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांच्या पक्षाचे इतर नेते असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, जो जो कोणी माणिकराव कोकाटे यांच्यावर दुगाड्या झाडतोय त्यांनी अशा लोकांना समोरच्या पत्रकारांनी एकतरी प्रश्न विचारला पाहिजे की बाबा अशा बाबत अशी वेळ तुमच्यावर आली तेव्हा तुम्ही काय केलंय?
आरोप करताना आपण तेवढे स्वच्छ चारित्र्याचे आहोत का याची आज गरज कोणाला उरलेली नाही. जो तो रामायणातला धोबी व्हायला निघालेला आहे. अगदी सीतेवर देखील शंका घ्यायची, ज्या सीतेने वनवासातून परत येण्यापूर्वी अग्निदिव्य केलेलं होतं, अग्निकाष्ठ भक्षण केलेली होती, तिच्यावर सुद्धा शंका घेण्याची परंपरा आपल्याकडे खूप जुनी आहे. आणि मी तर नेहमी सांगतो की जगामध्ये खोटं असतं त्याला कधी परीक्षा द्यावी लागत नाही, सत्य असतं त्याला सोन्यासारखं तावून सुलाखून आगीतून अग्निपरीक्षा देऊन बाहेर पडावं लागतं. खोटं मजेत असतं. आणि मला वाटतं विन्स्टन चर्चिलचं एक वक्त वचन फार सुंदर आहे की सत्य सत्य पॅन्ट घालून बाहेर पडतंय तेवढ्या वेळामध्ये अर्ध सत्य किंवा धादांत खोटं असतं ते अर्धी पृथ्वी पालथी घालतं. याचा अर्थ कळतो मित्रांनो, त्याचा अर्थ कळतो. ते असत्य किंवा खोटं असतं, ते नागवं असतं, नागडं असतं, पण त्याला आपल्या नागडेपणाची पण लाज वाटत नाही, इतका बेशरमपणा म्हणजे खोटं असतं. आणि आज माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी आकाश पाताळ एक करणारे जे आहेत, मग ते विरोधी पक्षातले असोत किंवा मीडियातले असोत, जे मोठ्या आंबट शोकीपणे त्या सगळ्या गोष्टी दाखवत असतात, यात लोकांना थोडी तरी लाज लज्जा आहे, जरा सुद्धा लाज लज्जा उरलेली नाही. आणि हे मोठ्या संस्कृतीच्या गोष्टी करणार. बघा, देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस होता तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी किती कौतुक केलंय, पण त्याच दिवशी उद्धव ठाकरे ज्या सामना दैनिकाचे संपादक आहेत त्याच्यात रम रमणी वगैरे जे काही शब्द आलेत त्याकडे पाठ फिरवायची. समाजातला प्रतिष्ठित वर्ग मानला जातो, बुद्धिजीवी वर्ग मानला जातो, तो जेव्हा इतकं कमरेचं सोडून कपाळाला बांधतो आणि तोच आपला मुकुट आहे म्हणून मिरवायला लागतो, तेव्हा ती संस्कृती लयाला गेलेली असते. ज्या संस्कृतीचे हवाले दिले जातात ती संस्कृती नसते, ती बेशर्मी असते. मला वाटतं सत्तरच्या दशकामध्ये नारायण सुर्वे यांची एक कविता वाटलेली वाचलेली आठवते. त्या कवितेची ओळ होती, बेअब्रूच फार झाली अब्रुदारांच्या जगामध्ये. आज आपण ज्यांच्याकडे प्रतिष्ठित अब्रुदार म्हणून बघतो त्यांच्या इतकी बेअब्रू कोणाचीच झालेली नाहीये, त्यांना आपण अब्रुदार म्हणतो.
तेव्हा माणिक कोकाटे यांचा राजीनामा जरूर घ्यावा, पण तो तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी माफी मागितल्यानंतर घ्यावा, नाही हाकून लावा माणिकराव कोकाटेंना. पण त्याच्या आधी उद्धव ठाकरेंना एक पश्चातापाची संधी तरी दिली पाहिजे. तुम्हाला आठवतं काय झालं होतं ते? नवाब मलिक हे उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते आणि तेव्हा संजय राऊत आणि नवाब मलिक यांची स्पर्धा चालली होती. रोज काहीतरी भाजपा विरुद्ध, देवेंद्र फडणवीस विरुद्ध खोटे नाटे आरोप नित्यनेमाने करायचे, रतीब घालायचा. अशा वेळेला देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस यांचा कुठल्या तरी एका ड्रग विक्रेत्याबरोबर कसा संबंध आहे हे दाखवण्यासाठी एक फोटो सगळ्या मीडियाला नवाब मलिकांनी पुरवला होता आणि भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध असल्यानंतर तो फोटो खरा खोटा काय त्याची पार्श्वभूमी हे तपासायची मराठी मीडियाला गरजच वाटत नाही. त्यामुळे ताबडतोबीने अगत्याने दाखवला गेला. त्यांना वाटलं होतं असं केलं की विरोधी नेता असलेले देवेंद्र फडणवीस हिरमुसतील, तोंड लपवून पळतील, पण फडणवीस तो फडणवीस आहे, भले त्याचं नाव नाना नसेल, पटोलेंचं नाव नाना असेल, पण फडणवीस हा नाना नसला तरी फडणवीस आहे हे विसरायचं नसतं. हे आता शरद पवार, अजितदादा सुद्धा कबूल करायला लागले. त्यामुळे नवाब मलिक यांनी हा मोठा गौप्यस्फोट केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी तत्काळ त्याला उत्तर दिलं होतं की नवाब मलिक यांनी जे काय मोठा गौप्यस्फोट केलाय तो एक लवंगी फटाका आहे. लवंगी फटाका म्हणजे काय? ज्या फटाक्यांच्या माळा असतात त्यामध्ये सगळ्यात छोटा फटाका असतो, छोटा फटाका असतो, त्याला लवंगी फटाका म्हणतात. ते म्हणाले नव नवाब मलिक यांनी जो गौप्यस्फोट केलाय तो लवंगी फटाका आहे, दिवाळी संपू देत, मी नवाब मलिकांना ॲटम बॉम्ब काय असतो तो दाखवीन. आणि खरोखरच दिवाळी संपल्यानंतर फडणवीसांनी जी कागदपत्र समोर आणली त्यानंतर नवाब मलिक यांना अनेक महिने तुरुंगात बसावं लागलं होतं, अनेक महिने तुरुंगात बसावं लागलं, आठवतं तुम्हाला? आणि त्यानंतर तो भोंगा बंद झाला. काय झालं होतं तेव्हा?
दाऊद इब्राहिम दाऊद इब्राहिम आणि त्याच्या परिवाराची मुंबईतली मालमत्ता कोर्टाच्या ऑर्डरने जप्त होऊ नये म्हणून जो बेनामी व्यवहार करून ती मालमत्ता खरेदी करण्याचा एक व्यवहार झाला होता, त्या व्यवहारामध्ये नवाब मलिक गुंतले होते. मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोप ज्या व्यवहार माणसांवर होता त्यापैकी एकाला आणि त्याच्या मालमत्तेला वाचवण्यासाठी ज्याने अतिशय महत्वाची भूमिका वाच बजावली अशी व्यक्ती होती नवाब मलिक. आणि त्यासाठी त्यांच्यावर कारवाई सुरू झाली, त्यांच्या घरी ईडीचा छापा पडला. तेव्हा ते मोठ्या हसत हसत म्हणाले होते, पाहुणे आले त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करतोय. आणि जेव्हा पाहुण्यांनी यजमानांना उचलून आपल्या कोठडीत नेलं तेव्हा शरद पवारांचा सुद्धा धीर सुटला होता. नवाब मलिक यांना अटक झालेली नव्हती, अटक झालेली नव्हती, फक्त अधिक जबानी घेण्यासाठी त्यांना ईडीच्या ऑफिसमध्ये नेण्यात आलं होतं. तर तात्काळ आपल्या सहकाऱ्यांची, ज्येष्ठ सहकाऱ्यांची बैठक घेऊन शरद पवारांनी डिक्लेअर करून टाकलं, अटक झाली नवाब मलिकांना तरी ते राजीनामा देणार नाहीत. थोडक्यात शरद पवारांनी जाहीरपणे मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेल्या उद्धव ठाकरेंना थप्पड मारली होती की मुख्यमंत्री तुम्ही असाल पण तुमच्या मंत्रिमंडळात नवाब मलिक नावाचा एक मंत्री आहे, त्याला घेणं किंवा काढणं याचा काडी मात्र अधिकार तुम्हाला नाही. तो कितीही दोषी असो, तो कितीही पापी असो, त्याला निमूटपणे पवित्र आणि शुद्ध मानून मंत्रिमंडळात ठेवला पाहिजे, हे डिक्टेट केलं होतं. आणि उद्धव ठाकरेंची हिंमत झाली नाही नवाब मलिक यांना सॅक करण्याची, काढून टाकण्याची किंवा त्यांचा राजीनामा मागण्याची. पवारांनी भूमिका जाहीर केली, त्यानंतर नवाब मलिकांना अटक झाली होती, पण तुरुंगात जाऊन पडले तरी नवाब मलिक हे उद्धव ठाकरे यांच्या महान पवित्र चारित्र्य संपन्न अशा मंत्रिमंडळाचे एक सन्माननीय मंत्री राहिले होते. किंबहुना त्या काळामध्ये वर्तमानपत्रामध्ये नवाब मलिक यांच्या सामाजिक न्याय वगैरे विषयक काहीतरी एक जाहिरात आली होती. तुरुंगात पडलेला माणूस त्याची महाराष्ट्र शासनातर्फे मंत्री म्हणून जाहिरात करण्यात आली होती.
ते उद्धव ठाकरे किंवा त्यांचा पक्ष आज जर माणिक कोकाटे यांच्याबद्दल थयथयाट करत असेल तर त्याचा राजीनामा देवेंद्र फडणवीसांनी घेतला पाहिजे. आणि कोकाटे राजीनामा देणार नसेल तर मुख्यमंत्री फडणवीसांनी माणिक कोकाटे यांची हकलपट्टी केली पाहिजे. हा, पण ती हकलपट्टी तात्काळ करता कामा नये. आपल्याकडून अत्यंत घोडचूक झाली, मूर्खपणा झाला, आपण ज्या संविधानाची शपथ घेतली त्याच्याशी आपण गद्दारी केली आणि म्हणून नवाब मलिकांना कित्येक महिने तुरुंगात असून सुद्धा आपण हाकललं नाही, याबद्दल जाहीरपणे बिनशर्त महाराष्ट्राची आपण माफी मागतो असा कबुलीनामा उद्धव ठाकरे देणार असतील तर मग एक सेकंद माणिक कोकाटेंना देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मंत्रिमंडळात ठेवायचं नाही, हाकललंच पाहिजे. राजीनामा पण मागायचं नाही, हाकलायचं. हा, पण हाकलण्यासाठी एक अट विरोधी पक्षावर, उबाठावर देवेंद्र फडणवीसांनी लादावी. माफी मागा उद्धव ठाकरे, तुमच्या माफीचं पत्र हाती पडलं, पुढच्या क्षणाला माणिक कोकाटे यांना सॅक केल्याचं पत्र आपण राजभवनात पाठवू असं देवेंद्र फडणवीसांनी जाहीररित्या सांगायला हरकत नाही. आहे उद्धव ठाकरेंकडे तेवढी हिंमत? हिंमत असेल तर हे करा, हिंमत असेल तर ते करा असं बोलणारे जे कोणी आहेत ना, आव्हाडांपासून उद्धवपर्यंत, त्या सगळ्यांनी तेवढी हिंमत दाखवावी की नवाब मलिकांना मंत्रिमंडळातून हाकलण्यासाठी आपण तोकडे पडलो, हिंमत केली नाही, आपण संविधानाशी गद्दारी केली, आपण आपल्या शपथेशी गद्दारी केली, हे उद्धव ठाकरेंनी कबूल केलं पाहिजे. आणि ते कबूल करत नाहीत तोपर्यंत माणिक कोकाटे यांचा राजीनामा मागण्याचा अधिकार उद्धव ठाकरे ज्या पक्षामध्ये असतील, ज्या आघाडीमध्ये असतील, त्यापैकी कोणालाही माणिक कोकाटेंचा राजीनामा मागण्याचा अधिकार उरत नाही. पश्चाताप केला तरी पुरे, आता काढणं ठेवणं काही उरलेलं नाही, विषय निघून गेलेला आहे. पण ऍटलिस्ट आपल्याला त्याचा पश्चाताप होतो एवढं बोलण्याची तरी हिंमत उद्धव ठाकरेंमध्ये आहे का, याची तरी परीक्षा होईल ना. बघू मित्रांनो काय होतं. पण देवेंद्र फडणवीसांना माझं आव्हान आहे, त्यांनी जाहीरपणे उद्धव ठाकरेंना आव्हान द्यावं की पश्चाताप व्यक्त करणारं पत्र लिहा, तत्काळ माणिकराव कोकाटेंना हाकून लावतो. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.